नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर चला शेतकरी मित्रांनो, आज खूप महत्त्वाचं असं एक औषध घेऊन आलो मी तुमच्यासाठी. तर मी चार पाच गायींवर याचा प्रयोग करून पाहिला आहे. किती आपलं व्यवस्थापन चांगलं असलं तरी थोडाफार आपल्या गोठ्यावर प्रॉब्लेम येतोच रिपीट ब्रिडिंगचा. तर हे औषध वापरून पाहतो मी, खूप छान औषध आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये असं आहे कंटेंट फॉस्फरसचं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे गाय झटपट माजर येते. तर याचं डोस आहे शंभर एम एल डेली, तर आपण पन्नास पन्नास एम एल पण टाकू शकता सकाळ संध्याकाळ. त्याने काय होईल, जे तिची कमतरता आहे फॉस्फरसची, आणखीन दोन तीन कंटेन याच्यामध्ये ते भरून येतात आणि गाय किती तुमचीवाली फॉस्फरसची कमी असू द्या तर दहा ते पंधरा दिवसामध्ये गाय आपली माजावर येऊन जाते. तर हे खूप महत्त्वाचं औषध आहे. मी दोन तीन गायींना प्रयोग केला, सायलेंट हिटवाल्या गायींना पण केला. काही गायी आपल्या माजावरच येत नव्हत्या, चार चार पाच पाच महिने झाले तरी पण माजावर येत नव्हत्या, त्या गायींना पण आपण प्रयोग केला याचा. तर अशा फुल हिटवर येतात मित्रांनो. आणि काय करायचं मित्रांनो, ज्यावेळेस हिटवर येईन गाय त्यावेळेस औषध सोडून घ्यायचं पहिलं आणि दुसऱ्या हिटला गाय भरवायची. आणि गाय भरवताना हार्मोनचं इंजेक्शन द्यायचं, रिसेप्टाल असेल, कुर्लान असेल, असं जर औषध इंजेक्शन जर मारलं ना तर गाय शंभर टक्के गाभण राहते. आणि गाय भरवताना दोन दिवस भरवायची, आज संध्याकाळी जर भरवली तर उद्या सकाळी पण भरवायची. तर शेतकरी मित्रांनो, आपलं किती पण व्यवस्थापन चांगलं असलं तरी पण आपल्या गोठ्यावर थोडाफार प्रॉब्लेम येतोच, एखाद्या तरी गाईला रिपीट ब्रिडिंगचा प्रॉब्लेम येतोच. तर माझा खूप दांडगा अनुभव याविषयी, कारण मी ज्या प्रॉब्लेमच्या गाया असतात लोक विकतात खाट्या गायी, तर अशा गाया घेऊन आपण व्यवसाय चालू केला मित्रांनो. तर आपला खूप दांडगा अनुभव या रिपीट ब्रिडिंगविषयी. तर काही काही गायांमध्ये असा प्रॉब्लेम येतो मला पण, गोळ्या चारल्या, इंजेक्शन पण मारून पाहिलं तरी पण माझ्यावर येत नाही. तर अशा वेळेस मी कोणतं औषध देतो तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते औषध काय काम करतं, ज्या आपल्या गायीमध्ये गाय भेटो येण्यासाठी जे आवश्यक आहे ते phosphorus, vitamin E, vitamin A D three, तर याची पूर्तता करतं, म्हणजे ती पूर्तता झाल्यावर आपली गाय माजर येते मित्रांनो. आणि दुसरं आपण ते गोळ्या वगैरे चारतो त्या त्याच्यामध्ये डायरेक्ट काय हिटोर आणायचं ताकद असते, तसं हे औषध नाही करत. तर हे औषध आपण आपल्या गाईला जी कमी आहे ती भरून निघते आणि मग गाय आपली माजोर येते.
तर ह्या औषधाचा वापर केलेला आहे मी. तर शेतकरी मित्रांनो, काही काही गायीमध्ये काय प्रॉब्लेम असतो, तर जो सोट आहे बळस, तर तो व्यवस्थित नसतो. काही गाया घट्ट टाकतात खूप, तर काही गाया एकदम पातळ टाकतात. तर ते पण मेंटेन करायचं काम हे औषध करतं. तर चला तुम्हाला मी हे औषध दाखवतो. तर एका मित्राची कमेंट आली होती आपल्याला की आपली गाय माजोर येत नाही म्हणून. तर म्हटलं चला या विषयावर एक व्हिडिओज बनवून टाक टाकतो. तर हे फ फर्टीफॉस नावाने औषध येतं. तर माझ्या गोठ्यावर रिअल जे मला अनुभव आले तेच मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, ना की कोणाचं ऐकून. तर या फर्टीफॉस औषधाचा खूप छान रिझल्ट आहे, एकदा अवश्य वापरून पहा. त्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण आहे भरपूर, vitamin A, vitamin A D three आणि ई असं औषधात या कंटेन आहे. तर खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो याचा. तर याची किंमत पण दाखवतो मी तुम्हाला, पाचशे एक्क्याऐंशी रुपये किंमत आहे. तर आमच्याकडे बरेचसे का आता मेडिकलवाले दहा टक्के डिस्काउंट करून देतात, तर याच्यातून दहा टक्के डिस्काउंट धरून चाला तुम्ही, कमी होती किंमत. आणि याचा डोस आहे शंभर एम एल, शंभर एम एल द्यायचं मित्रांनो हे प्रत्येक दिवसाला. आपण म्हशीला पण देऊ शकता शंभर एम एल रोजचं. तर पन्नास पन्नास एम एल दिलं तरी चालतं मित्रांनो, सकाळी पन्नास एम एल आणि संध्याकाळी पन्नास एम एल. तर तुमची दहा दिवसाची ट्रीटमेंट असते याची. तर दहा दिवसामध्ये गाय माजोर येऊन जाते मित्रांनो. आणि ज्यावेळेस गाय माजोर आली त्यावेळेस मित्रांनो गाय भरून घ्यायची आणि औषध बंद करायचं मित्रांनो. काही वेळेस काय होतं, चार पाच दिवसामध्येच गाय हिटावर येऊन जाते. तर त्यावेळेस आपण हे औषध बंद करायचं, भरून घ्यायचे आणि हार्मोनचं इंजेक्शन द्यायचं मित्रांनो. रिसेप्टाल वगैरे देऊ शकता तुम्ही, कुर्लान, गायनारेज. तर जास्त चांगला रिझल्ट माझ्याकडे आलेला, मला असा अनुभव आलेला आहे की रिसेप्टाल जे औषध आहे हार्मोनचं गाय राहण्याचं, तर त्या रिसेप्टलचा चांगला रिझल्ट आहे. शक्यतो तेच देत चला. कुर्लान आणि रिसेप्टाल हे दोन औषधं स्टँडर्ड आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो अवश्य एक वेळेस वापरून पहा हे औषध. एवढा फास्ट रिझल्ट मी अजून कोणत्याच औषधाचा पाहिलं नाही.
चार ते पाच दिवसामध्ये गाया हिटवर आल्या माझ्या. तर याचा डोस अ, दहा दिवसाचा असतं. एक लिटर जर आणलं तर दहा दिवस जातं. लईच गाईला प्रॉब्लेम असला जास्त तरच दहा दिवस अ, लागतात, नाही तर दहा दिवसाच्या आतच गाय माजवर येते. फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं गाय झटपट हिटवर येते. तर अवश्य वापरून पहा हे औषध, खूप छान रिझल्ट वाटला मला याचा. चाटतात असे तर हे पण कमी होऊ शकतं या औषधामुळे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.